नमस्कार, Lokseva News 24 तासमध्ये आपले स्वागत आहे. नंदुरबार जिल्ह्याचे खासदार ॲडव्होकेट गोवाल के पाडवी यांनी सारंगखेडा यात्रेला दिली भेट. शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील एकमुखी दत्तप्रभूच्या यात्रेला दत्त जयंतीपासून सुरुवात होते. ही यात्रा घोडे बाजारासाठी जगभरात प्रसिद्ध आहे. या यात्रेमध्ये महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, पंजाब, हरियाणा यासह विविध राज्यातील अश्वप्रेमी चेतक फेस्टिवलमध्ये सहभागी होतात. यात अस्वांच्या विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. त्याचबरोबर देशभरातून नामांकित आणि उच्च प्रतीचे अश्व चेतक फेस्टिवलमध्ये सहभागी होतात. आजपर्यंत जवळपास 3000पेक्षा अधिक अश्व विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. गेल्या वर्षी अश्व विक्रीतून जवळपास 4 कोटींचा उलाढाल झाली होती. यंदाही विक्रम नोंदवला जाईल असा विश्वास ॲडव्होकेट गोवाल के पाडवी यांनी व्यक्त केला. खासदार गोवाल के पाडवी यांनी म्हटले, जयपालसिंह रावल व समस्त चेतक समितीच्या अथक प्रयत्नातून याला भव्य असे स्वरूप प्राप्त होत आहे. यानिमित्त नंदुरबारचे खासदार ॲडव्होकेट गोवाल के पाडवी यांनी भेट देत दत्तप्रभूंचे दर्शन घेतले व चेतक फेस्टिवलमध्ये सहभागी होत घोडेबाजारची माहिती घेतली. यावेळी विविध स्पर्धेतील स्पर्धकांनी पारितोषिक वितरण गोवाल के पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत गोवाल के पाडवी यांनी यात्रेतील विविध दुकानदारांशी व जनतेशी गाठीभेटी घेऊन त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.